स्वच्छ इंधनांकडे वळवलं आहे. मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते या नवीन योजनेसाठी विधानसभा आमदारांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या रस्त्यांसाठी CSR फंडातून निधी उपलब्ध करण्यात यावा, तसंच यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह इथे झालेल्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. शेतकऱ्यांच्या आयुष्यात क्रांती घडवणारी अशी ही योजना आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत या योजनेच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं कार्यवाही होणं आवश्यक आहे. यासाठी प्रथमतः सीमांकन करणं आवश्यक असून सर्व आमदारांनी याबाबत अतिदक्ष राहून सर्व पाणंद रस्ते नकाशावर आणावेत. हा नकाशा पुढील महिनाभरात गावामध्ये प्रसिद्ध करण्यात यावा असं सांगून विविध 13 योजनांच्या माध्यमातून सध्या या रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी अपेक्षा बावनकुळे यांनी व्यक्त केली. मराठा आरक्षण उपसमितीची बैठक काल अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील.